नमस्कार, मी वंदना भंडारे, राहणार इचलकरंजी. आज आपण 424वी जिजाऊंची जयंती साजरी करणार आहोत. यासाठी 424 शहरामध्ये 424 युवती आणि महिलांची रॅली काढणार आहोत. तर ही रॅली रॅली न राहता एक महाराष्ट्राचा उत्सव व्हावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. ज्या शिवरायांचा विचारांचा जागर आपण सगळी करतो, त्या शिवरायांना घडवण्यात जिजामातांचा खूप मोठा हात आहे. खूप मोठा हात म्हणण्यापेक्षा ज्या राजमाता जिजाऊंनी शिवरायांना जागवलं, त्यांच्यामध्ये स्फुल्लिंग पेटवलं, त्या शिवरायांचा विचारांचा जागर आपण सगळी करतोय. उभा महाराष्ट्र त्यांच्या विचाराने चाललेला आहे. महाराष्ट्रच काय, संपूर्ण भारत आणि परदेशामध्ये सुद्धा शिवरायांच्या विचारांचा जागर चाललेला आहे. त्या शिवरायांच्या राजमाता जिजाऊ यांची जयंती आपण एक उत्सव, एक सण म्हणून साजरा करायचा आहे. अशा राजमाता घराघरामध्ये व्हाव्यात आणि आपल्या मुलांना संस्कार चांगले द्यावेत, चांगलं वळण लावावं या हेतूनं, या विचारानं आपण सर्वांनी एकत्रित येऊन सर्व शिवभक्तांनी मिळून हा मोठा संकल्प सिद्धीस न्यायचा आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेन की प्रत्येक महिला आणि युवतींनी सगळ्यांनी ह्याच्यामध्ये सामील होऊन हा एक मोठा उत्सव आपण निर्माण करूया. 424 शहरात 424व्या जयंतीनिमित्त 424 युवती आणि महिलांची रॅली काढून एक नवा विश्वविक्रम आपण निर्माण करायचा आहे. तर माझं सगळ्यांना सांगणं आहे की या जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन हा आपण संकल्प सिद्धीस नेण्याचा आहे.